वैजापूर तालुक्यातील चिंचडगाव येथे हरिभक्त पारायण संगीताताई पवार यांची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. ही हत्या कोणी केली, का केली याचे कारण अद्याप समोर आलेले नाहीये. या प्रकरणाचा पोलिसांकडून तपास सुरू आहे. ही घटना कशी घडली याबाबत सुरुवातीला आलेल्या प्रत्यक्षदर्शींनी त्यांनी काय बघितले याबाबत माहिती दिली आहे.
सकाळी साडेसहाला म्हणजे सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी जे जी पूजा करतात शिवाजी मामा चौधरी, त्यांचा मला फोन आला. अशी अशी घटना झाली, मंदिरामध्ये कुलूपतोड झालेली आहे, संगीताईच्या डोक्यावर दगड टाकलेला आहे आणि त्यांच्या अंगावर शाल आहे, त्याच्यामुळे ते आम्हाला काही उघडलं नाही. त्यांनी मला फोन केला घटनास्थळी मी आलो दोन मिनिटात. आल्यानंतर मी प्रथमदर्शनी पहिलं विरगाव पोलीस स्टेशनचे पी एस I Waghmode साहेब त्यांना एक फोन केला. त्यांच्या ताई इंगळे ताई ते पण एस पी ऑफिसला आहे, त्यांना पण एक फोन केला. त्याच्यानंतर तालुक्याचे आमदार प्रताप नागरिक यांना त्यांना पण एक पहिला फोन केला. त्यानंतर मी सगळे पोलीस स्टेशन आणि ताईने एस पी ऑफिसची सगळी टीम इथं बोलवली. सगळी घटना त्यावेळेस झालेली होती, त्याच्यात आम्ही त्याला काही करू शकलो नाही. त्या गोष्टीचं खूप दुःख होतं आहे. फक्त मारेकऱ्याला लवकरात लवकर शिक्षा व्हावी एवढी फक्त गावकऱ्याच्या वतीनं माझी पहिली इच्छा आहे की लवकरात लवकर त्याला साधारण पंचवीस ते तीस दिवसाच्या आत त्यालाच नाही का फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
संगीताताई पवार यांना लहानपणापासूनच कीर्तनाची आवड होती. त्यांनी कीर्तन सेवा देखील सुरू केली होती. वृंदावनला जाऊन त्यांनी अध्यात्माचे शिक्षण देखील घेतले आणि नुकतीच मार्च महिन्यात त्यांनी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली. नर्मदा परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर त्यांनी घर त्याग करण्याचा निश्चय केला व आश्रमात राहण्यासाठी आल्या. अवघ्या महिन्याभरापूर्वी या आश्रमाचे उद्घाटन झाले होते. या घडलेल्या घटनेने आम्हाला एकच धक्का बसला असे संगीताताई पवार यांचा भाऊ कृष्णा पवार याने बोलताना व्यक्त केले.
त्यांना देवाची
मोठं मोठं मोठं
त्यांना हा त्यांना देवाची आवड बऱ्याच वर्षापासून होती.
पंधरा दिवस झाले असेल, पंधरा सोळा दिवस.
लहानपणापासून नारायणगिरी महाराजांचे कीर्तन ऐकत होत्या. वीस साधारण वीस पंचवीस वर्षापासून कीर्तन करत होत्या. आणि दोन हजार दहा अकराच्या दरम्यान त्या भागवत कथेचे शिक्षण घेण्यासाठी वृंदावनला राहिले दोन वर्ष. त्याच्यानंतर भागवत कथा, रामायण कथा, समाज प्रबोधन करण्याचं काम करत होत्या आवडून.
अं, या ठिकाणी किती दिवसापासून राहत होते ते?
या ठिकाणी त्या नर्मदा परिक्रमा करून आल्या होत्या. त्यानंतर त्यांनी ठरवलं की घरी यायचं नाही म्हणून. इथं आश्रमासाठी जागा घेतलेली होती. त्या आश्रमाच्या जागेवरच राहणार म्हणून त्या त्या तशापासून ते इथंच राहत होत्या. ते आश्रमाच्या उद्घाटनाच्या वेळेस बोरनारे सर, रामगिरी महाराज सगळे अतिशय व्यक्ती आणून उद्घाटन केलं होतं आणि ते राहण्यासाठीच ते शेडचं काम चालू होतं. तिथंच ते झोपल्या असता ही रात्री घटना घडली.
तर याच प्रकरणात हरिभक्तपरायण संगीताताई पवार यांच्या वडिलांनी व बहिणीने खळबळजनक खुलासा देखील केला आहे. एप्रिल महिन्यात आश्रमात वाद झाला होता, त्यात विरगाव पोलिसात अदखलपात्र तक्रार देखील दाखल करण्यात आली होती, अशी माहिती त्यांच्याकडून देण्यात आली आहे.
वाद म्हणजे अ, एप्रिल महिन्यामध्ये इथं अ, समजा ज्यावेळेस ताईचं राहण्यासाठी सोय करण्याचा विचार चालू होता त्यावेळेस वाळूची ट्रक मागितली होती. तर ट्रक खाली करण्यासाठी अ, येण्याची माहिती संबंधितांना कळाली. त्यानंतर त्यांनी इथं येऊन ताईला आणि भावाला शिवीगाळ केली, इथं राहायचं नाही, इथून निघून जा असं धमकी दिली होती. त्याच्यानंतर आम्ही विरगाव पोलीस स्टेशन येथे वडिलांनी आणि भावाने जाऊन यांची दाखल केली. त्यांच्यावर संबंधितावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती.
आता रात्री इथं आठ वाजेपर्यंत मी इथं होतो. आठ वाजता गेलो घरी. काही इथंच झोपल्या गाडीमध्ये. मग ते गाडीत गरमायला लागलं, मग त्यांनी ते ती जाळी लावलेली इथं, त्या जाळीमध्ये झोपल्या. ते रात्रीच दगड टाकलं होतं, सकाळी माहीत झालं आम्हाला. अपेक्षा त्या मारेकऱ्याला शिक्षा व्हायला पाहिजे, फाशी व्हायला पाहिजे, असे कृत्य करणार.
काय वाटतं, कशामुळं झालं हे? कशामुळं झालं काही?
आता हे आज नाही सांगता येणार, कारण वाद होता पहिले जमिनीचा, पण ते वाद आता सध्या नव्हता. आज वाद पोलीस स्टेशनला कळवलं होतं, त्यांनी त्याला सांगितलं होतं तर तुम्ही समज घातली होती. नंतर ते गप राहिले, नंतर मग काय पुन्हा काही बोलले नाही काही. ते ताईला राहायला सोय चालू होती आणि ताईचं काम आज पूर्ण झालं असतं. आणि उद्या त्यांना ते लोक लावून आणि पंढरपूरला जायचं होतं, ते रात्रीच घडलं. त्यावेळेस ह्या मंदिराला कुलूप राहत होती, आज मोकळं आहे. ते रोज कुलूप लावून घ्यायचे आणि आरती करून निघून जायचे. ताई आपले बाहेर राहत होते पटांगणात. नंतर संध्याकाळी परत यायचे, मग परत ताई यायची आरतीला, ते बी यायचे.
तर या प्रकरणात तात्काळ आरोपींना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी हरिभक्त पारायण संगीताताई पवार यांच्या नातेवाईकांकडून करण्यात आली आहे.